नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नागपूर जिल्ह्यातील काटोल या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या काटोल विधानसभा मतदारसंघात नागपूर जिल्ह्यातील काटोल, नरखेड हे दोन तालुके आणि त्याचबरोबर नागपूर ग्रामीण तालुक्याचा काही भाग, काही महसूल मंडळे या काटोल विधानसभा मतदारसंघाअंतर्गत येतात. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या काटोल विधानसभा मतदारसंघाला 48 क्रमांक दिलेला आहे. हा रामटेक लोकसभा मतदारसंघाचा नकाशा आहे. या रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये अगदी पश्चिमेकडील वरच्या टोकाला हा काटोल विधानसभा मतदारसंघ येतो, तो आपण ॲरोच्या माध्यमातून इथं दाखवलेला आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये एकूण 12 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी 6 विधानसभा मतदारसंघ हे नागपूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत, तर 6 विधानसभा मतदारसंघ हे रामटेक लोकसभा अंतर्गत घेण्यात आलेले आहेत 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत या काटोल विधानसभा मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या काटोल विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल देशमुख हे विजयी झाले होते. त्यांना 96,842 मते मिळाली होती, तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे चरणसिंग ठाकूर यांना 79,785 मते मिळाली होती. अशा प्रकारे 17,057 मताच्या मताधिक्याने या काटोल विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार अनिल देशमुख हे 2019च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. आता आणि 2019 या दोन विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील सर्वच 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील सर्वच प्रमुख पक्ष हे स्वतंत्र निवडणूक लढले होते, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप, शिवसेना यांची युती होती. 2014च्या विधानसभा निवडणुकीत या काटोल विधानसभा मतदारसंघातून भाजपचे आशिष देशमुख हे विजयी झाले होते आणि त्यांनी अनिल देशमुख यांचा पराभव केला होता, राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार. आशिष देशमुख यांचे अनिल देशमुख हे काका आहेत. काका पुतण्यामध्ये ही लढत आपल्याला बघायला मिळाली आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीत आशिष देशमुख हे या मतदारसंघातून विजयी झाले. परंतु पुढे त्यांचं देवेंद्र फडणवीस यांच्याशी वाद झाल्यामुळे त्यांनी आपल्या आमदार पदाचा राजीनामा विधानसभा टर्म पूर्ण होण्या अगोदरच 2018मध्येच त्यांनी राजीनामा दिला होता. आणि पुढे लोकसभेबरोबर 2019ला जी लोकसभा निवडणूक झाली त्या लोकसभेबरोबर या काटोल विधानसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक घ्यायची काय यावरती देखील मोठा वाद निर्माण झाला होता. आशिष देशमुख हे रणजित देशमुख यांचे पुत्र आहेत की ज्या रणजित देशमुख यांनी सावनेर विधानसभा मतदारसंघाचं काही टर्म प्रतिनिधित्व केलं होतं. मग 2018 नंतर आशिष देशमुख हे पुन्हा काँग्रेसमध्ये गेले आणि मग काँग्रेसमध्ये गेल्यानंतर 2019ची विधानसभा निवडणूक त्यांनी काँग्रेसच्या माध्यमातून निवडली, काँग्रेस पक्षाकडून, ती पण देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात. ही नागपूरमधील नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघ येतो देवेंद्र फडणवीस यांचा, तो आपण पुढच्या लेक्चरमध्ये सविस्तर बघणार आहोत, तेव्हा आपण त्यावरती आणखी सविस्तर बोलूयात. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल देशमुख हे विजयी झाले होते. तर 2014च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची युती आघाडी नव्हती, त्यामुळं काही मते काँग्रेसच्या उमेदवारांनी घेतलेले दिसतात.
आणि 2019ला आघाडी असल्याकारणाने त्याचा फायदा आपल्याला अनिल देशमुख यांना झालेला दिसून येतो. आता 2024च्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात शक्यतो अनिल देशमुख यांचं पारडं जड राहण्याची शक्यता आहे, कारण अनिल देशमुख यांचा प्रभाव या मतदारसंघावर मोठ्या प्रमाणावरती असल्याचा दिसून येतो. तर येणाऱ्या ऑक्टोबरपर्यंत महाविकास आघाडी आणि महायुती एकत्र राहील की 2014 प्रमाणे स्वतंत्र निवडणूक लढवतील सर्वच पक्ष, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.